प्रकरण चौथं, बहुजन हिताय बहुजन सुखाय, ऑडिओ क्लिप नंबर तीन. बाबांच्या साक्षीने काकांनी दिलेल्या नियमांचं बाळ गजबर याच्याकडून पालन चालू होतं. त्यांची अडचणही तितकी चिंतेची बाब होती. त्यांनी अनेक हिंदी मराठी चित्रपट दिग्दर्शित केले होते, परंतु कानडी चित्रपटासाठी काही कर्नाटकातील वितरकांनी कर्नाटकातले नट घेऊन चित्रपट जर काढला तर पूर्ण कर्नाटक राज्याचं वितरणाचे हक्क घेऊ असं धोरण ठरवलं होतं. शालिनी सिनोटनचे मालक कृष्णराव महाराज यांनी कानडी चित्रपट काढण्यासाठी चाळीस हजार रुपये दिले होते. उद्देश हाच की स्टुडिओ चालावा, परंतु पुढे या गोष्टींचाच गजबरांना त्रास झाला. बाळ गजबरांच्या या कानडी चित्रपटासाठी प्रसिद्ध लेखक गीतकार द रा बेंद्रे यांचं साह्य लाभलेलं होतं. कर्नाटकातला नटसंच घेऊन विचित्र प्रपंच हा चित्रपट त्यांनी अवघ्या दोन महिन्यात काढला आणि तो बेंगलोरला प्रसिद्धही झाला. सर्व ठिकाणी प्रसारित झालेल्या या चित्रपटाच्या निर्मात्याला आणि कर्नाटकातल्या त्यांच्या भागीदाराला मात्र वितरकांकडून एक पै देखील मिळाली नाही. श्रीमंत देवदा देवास महाराजांनी त्यामुळे श्री गजबर यांच्यावर चाळीस हजारांची डिक्री काढली. त्यात गजबरांच्या अन्य भागीदारांना वगळलं होतं. या सर्व आपत्तीने गजबर कुटुंब संकटात आलं. ही गोष्ट श्री लोहिया यांना जेव्हा सांगितली तेव्हा त्यांनी मार्ग सुचवला. चाळीस हजार एकट्या गजबरांनी न भरता निम्मी रक्कम द्यावी असं ठरवून तशी देवास महाराजांच्याकडे शिफारस केली. दिनांक वीस सहा एकोणीसशे एकसष्ट रोजी बाळ आणि बाबा गजबर यांना देवासला पाठवलं आणि आश्चर्य असं की महाराजांनी त्यांचं म्हणणं कबूल केलं. एवढंच नाही तर त्यांनी या पिता पुत्राला वाड्यावर जेवायलाही बोलवलं. इंदोर, देवास, उज्जैन ही शहरंही दाखवली. या काळात गजबरांना हरिकाकांची आठवण होत होती, कारण प्रवासात काकांनी दिलेला नियम ते नेटाने पाळत होते. त्यांच्या कृपेनेच हा सगळं घडतंय असाच त्यांचा दृढ विश्वास होता. पेढ्यांची पुण्याई. एकोणीसशे एकसष्टच्या चौदा जूनला गजबर यांच्या घरात आनंदाची पहाट उगवली होती. बाळ गजबरांवरचं संकट टळलं होतं. कोर्टाचा निकाल त्यांच्या बाजूनी लागलेला होता. श्री देवास्कर महाराजांनीही बाबांचा शब्द पाळला. बाळ गजबरांना हरिकाकांनी दिलेल्या नियमांची आठवण झाली. त्याचा कालावधी पूर्ण झाला होता. ही आनंदाची बातमी हरिकाकांना पेढे देऊन सांगावी असं ठरवून डॉक्टर सोनार यांच्याकडे थांबलेल्या हरिकाकांच्याकडे ते निघणार तोच काका स्वतःच गजबरांकडे आले. काकांनी सर्वांना चकित केलं. बाबांनी जेव्हा त्यांचं दर्शन घेतलं तेव्हा कृतज्ञतेचे, भावभक्तीचे दोन अश्रू काकांच्या पायांवर पडले.
काकांनी बाबांना जवळ घेतलं. काकांना कोर्टाचा निकाल सांगताना बाबांनी आधी त्यांच्यासमोर पेढे ठेवले. काका म्हणाले, मला बाबांची काळजी होती म्हणून मीच इथे आलो. बाबा गहिवरले. काकांनी बाबांच्या तोंडात पेढा घातला, स्वतःही खाल्ला. सर्वांना प्रसाद दिला आणि म्हणाले, यातले पाच पेढे श्री लोहिया यांना नेऊन द्यावेत, कारण त्यांनी तुमच्या केसमध्ये भरपूर परिश्रम घेतलेले आहेत. काकांच्या या शब्दांनी बाबांबरोबरच त्यांच्या हितचिंतकांचीही त्यांना आठवण आहे हे स्पष्ट झालं. ज्या त्या त्याच्या कार्यानुसार ज्याला त्याला कृपाप्रसाद मिळायलाच हवा. काकांनी दिलेल्या या कृतज्ञता पाठाची महती कोण नाही जाणणार. याप्रमाणे बाबांनी नेहमी हरिकाकांवरच्याच विशुद्ध भावभक्तीच्या लहरीत मग्न राहावं. त्यांच्याकडे स्वतःसाठी काहीही न मागताही काकांनी त्यांच्या अडी अडचणीला प्रेमाने धावून जावं, त्यांना योग्य तो मार्ग दाखवून चिंतामुक्त करावं असं नेहमीच चालत असे. भक्तांची संकट पडता जर भारी, धावे नाना परी रक्षणार्थ. याप्रमाणे श्रद्धा आणि भक्तीच्या बळावर काकांच्या कृपेवर बाबा विश्वासून होते. गदिमांच्या आगमनाने व्रत सांगता बाबा गजबर यांचं सारं कुटुंबच हरिकाकांच्या भक्तीत रंगून गेलं होतं. एकोणीसशे साठ साली बाबांच्या सुनेने देवीने काकांच्या विचाराने सोळा सोमवारचं व्रत केलं. वास्तविक काकांचा व्रतवैकल्याचा तसा कधीच आग्रह नसतो, मात्र अशा व्रतांनी मनाची एकाग्रता, कृतनिश्चय यात वाढ होते हे त्यांनाही मान्यच असावं. एक ऑगस्ट एकोणीसशे साठच्या सोमवारी व्रताचं उद्यापन करायचं ठरलं. गेली दोन तीन वर्ष आर्थिक स्थिती तशी बेताचीच होती. काहीशी अडचणीचीच असल्यामुळे एक छोटासा धार्मिक विधीही कसा पार पाडायचा याची चिंता होती. हातात तर दमडीही शिल्लक नव्हती. कसं करायचं या विचारात बाबांचा मुलगा आणि सून असतानाच पोस्टमनने बाबांनी पाठवलेल्या शंभर रुपयाची मनी ऑर्डर आणून दिली. देवीला वाटलं देवानंच बाबांच्या करवी पैसे पाठवून दिले, ते फक्त व्रताच्या सांगतेसाठीच. ती मोठ्या उत्साहाने पुढील तयारीला लागली. देवीने बाबांच्या सुनेने पाच सुवासिनी जेवायला बोलवल्या. पाट रांगोळ्या घालून केळीच्या पानावर पदार्थही वाढले. एक पान का कुणास माहिती, परंतु अधिक घातलं गेलं. तिला सकाळपासून हरिकाकांची आठवण सारखी होत होती. सर्वजण जेवायला बसणार तोच दारावरची घंटा निनादली. बघितलं तर ग दी माडगुळकर दारात उभे. देवीला वाटलं त्यांच्याच रूपाने काका आले असावेत. त्यांच्या या अकल्पित येण्याने व्रताच्या सांगतेचा देवीचा आनंद द्विगुणितच झाला.
गदी माडगुळकर कोणतीही सबब न सांगता सर्वांच्या आनंदात सहभागी झाले. जणू काही त्यांच्यासाठीच खास राखून ठेवलेल्या पानावर ते बसले. देवीच्या हातच्या स्वयंपाकाला, सोळा सोमवार व्रताच्या सांगतीच्या प्रसादाला चवीनी दाद देऊन त्याचा आस्वादही घेतला. यथेच्छ आणि सुग्रास भोजनानंतर त्यांच्या तोंडून सहज उद्गार आले, वहिनी, ब्राह्मण जेवून तृप्त झाला. त्यांच्या मुखाने काकाच बोलताहेत या जाणीवेने काकांच्या आठवणीने त्यांचं मन भरून आलं. केलेल्या व्रताचं समाधानही लाभलं. विडीची करामत. वीस ऑक्टोबर एकोणीसशे साठ गुरुवारी काकांची भेट म्हणे मणिकांचन योगच असायचा. बाबा गजबरांनी आपल्या मुलाला आणि सुनेला काकांच्याकडे वांग्याच्या बोळ्यात काका थांबले होते त्या ठिकाणी पाठवून तो योग साधला. सकाळची दहाची वेळ असल्यामुळे काकांच्याकडे भक्तांची तशी विशेष गर्दी नव्हती. काका अंगात शर्ट न घालता उघडेच बसले होते. त्यांनी तिथे आलेल्या श्री बाळ गजबरांची, त्यांच्या पत्नीची दखल घेतली. बाबांची चौकशी केली. काका त्यावेळी विडी ओढत असत. त्यांचं सामान खोलीत पसरलेलं होतं. काकांनी विडी काढली. बाहेरनं आवाज आला, हरिकाका आहेत का? आलेली मंडळी काकांच्याकडे प्रथमच आली आहेत अशी एकेकाची चर्या सांगत होती. काकांनी त्यांना बसायला सांगितलं. काकांनी त्यांच्याकडे नीट न्याहाळून पाहिलं. त्यांची त्यांनी नावही विचारली आणि त्यांना ते म्हणाले की त्यांच्यापैकी कोणी विडी किंवा सिगरेट ओढतात की काय म्हणून कोणीच उत्तर देत नाही असं दिसतात. आलेल्या त्या तिघांच्यापैकी मध्यभागी बसलेल्या एका गृहस्थाकडे बघत ते म्हणाले, तुमच्याकडे असलेली सिगरेट बाहेर काढा ना आणि ती मला पेटवून द्या. मी विड्या सिगरेट ओढतो. हे बघा, माझ्या खोलीतलं हे विड्याचं साहित्यच त्याची साक्ष देईल. आलेला तो गृहस्थ चकितच झाला. त्यांनी आपल्या खिशातून सिगरेट काढून पेटवून ती काकांना दिली. काकांनी ती घेतली, ओढली. ओढता ओढता त्या गृहस्थाचा व्यवसाय विचारला. पोस्टमास्तर असं सांग त्यांनी सांगताच रजेवर आहात का म्हणून प्रश्न केला. तेव्हा त्याला घडलेला प्रकार सांगावा लागला. अफरातफरीच्या आरोपावरनं सरकारने त्यांना निलंबित केलं होतं. गुन्हा नसतानाही आलेला आरोप निघून जाईस्तोवर ते रोजच्या अन्नाला पारखे झाले होते. काकांनी स्वतःच्या हातातली सिगरेट त्यांना देत म्हटलं, घे आणि ओढ, ही तुझी शेवटची सिगरेट असेल. सर्वजण घाबरले. त्यावेळी काकांनी हसून खुलासा केला, म्हणजे यापुढे सिगरेट ओढू नये. त्याला प्रसाद मिळाला. आता तुम्ही जाऊ शकता. त्याचं काम झाल्यावर तो पुन्हा काकांच्या दर्शनाला आला. प्रयत्नांची कास यशाची रास.
बाबांच्या एका गरीब मित्राचा मुलगा भगवान देसाई त्यांच्याकडेच राहत असे. एस एस सीपर्यंतचे शिक्षणही त्यांनी तिथेच घेतलं. मात्र पहिल्या वर्षी शालांत परीक्षेत यश काही आलं नाही. ही गोष्ट त्यांच्या मनाला अतिशय लागली, कारण पुन्हा परीक्षा देणं म्हणजे बाबांनाच त्रास. या कल्पनेने तो अतिशय कष्टी बनला. त्याचा परिणाम दैनंदिन व्यवहारावर होऊ लागला. हे लक्षात येताच बाबांनी त्याला पुन्हा परीक्षेला बसायला सांगितलं. त्यावेळी बराच धीर येऊन त्याने पुनश्च उत्साहानं अभ्यासही सुरू करायचं ठरवलं. परंतु यावेळी बाबांनी त्याला बजावलं की हरी काकांचं दर्शन घेऊन येऊन ते देतील तो नियम मनापासून पाळायचा. परीक्षेपूर्वी त्यांच्याकडून वेळ मागून घ्यायची आणि नंतरच परीक्षा द्यायची. भगवानने बाबांच्या इच्छेनुसार काकांचं दर्शन घेऊन त्यांना स्वतःच्या परीक्षेसंबंधीची वस्तुस्थिती विशद केली. काहीतरी जप किंवा मंत्र आपल्याला द्यावा म्हणून विनंती केली. तेव्हा काका म्हणाले, अभ्यास न करता नापास होणाऱ्यांसाठी माझा मंत्र नाही. तू जर लक्षपूर्वक अभ्यास करणार असशील तरच मी तुला मंत्र देतो. भगवान तसा श्रद्धाळू. त्यांनी काकांचा आग्रह किंवा अट ग्राह्य मानून होकार भरला. त्यावेळी त्याला काकांनी त्याच्या विषयाच्या अभ्यासाच्या वेळा दिल्या. परीक्षेला जाण्यापूर्वी घरातनं केव्हा निघायचं ती वेळ मागून घ्यायला बजावलं. बरेच दिवस निघून गेले. काकांच्या दिलेल्या वेळेनुसार भगवानचं अभ्यासाचं प्रमाण हळूहळू वाढायला लागलं. त्यांनी बाबांनाही समाधान वाटलं. लवकरच परीक्षा झाली. सर्वांना आपण आजवर चिंतेत टाकलं याचं भान भगवानला होतं. काकांना भेटावं असं त्याला वाटलं, परंतु निकालानंतर पेढे नेऊन काकांना एकदमच खुश करावं असं त्यांनी ठरवलं. परंतु काही कारणास्तव ज्यावेळी तो परीक्षेच्या निकालापूर्वीच काकांच्याकडे पोचला त्यावेळी काकांनी त्याला विनोदाने भगवान बुद्ध असं म्हणून हाकारलं. काकांनी पेढे मागवले. आमचा भगवान पास झाला. बाबांना नवल वाटलं. परीक्षेच्या निकालापूर्वी पेढे म्हणजे आनंदी आनंदच. भगवानचा हा आनंद त्याला वास्तवातील निकालानंतर पुन्हा एकवार मिळवून दिला. पैसा खाणं देणं हे भक्तीत उणं. एकोणीसशे बासष्ट साली मॅट्रिकची परीक्षेपूर्वी पण निकालापूर्वी ज्याच्यासाठी पेढे वाटले तो भगवान देसाई पुढे एकोणीसशे एकाहत्तर साली आजऱ्याला सर्कल ऑफिसर झाल्याचं बाबांना कळलं. काकांच्या पेढ्याची त्यांना आठवण झाली आणि त्याचवेळी काकांची भेट व्हावी म्हणून त्यांनी तसा प्रयत्न करायचं ठरवलं. हरिकाका अनेक वेळा आजऱ्यात वस्तीला असत. एकदा ते तिथे गेले असल्याचं बाबांना कळलं. तसंच काकांच्या तेथील अनेक भक्तांना काकांची भेट घडवून आणण्यासाठी बाबांच्या करवी आलेला संदेश समजल्याने भगवान देसाई हे काकांचे भक्त आहेत हेही ध्यानी आलं.
त्यांच्यापैकी काही सधन शेतकरी होते. त्यांची काही खाजगी कामं श्री देसाई यांच्याकडून करून घेण्यासाठी हरिकाकांच्या भेटीची ही नामी संधी आहे असं त्यांना वाटलं. त्यामुळे त्यांच्यापैकी काहींनी पुढाकार घेऊन देसाई यांना भर दुपारी चार वाजायच्या सुमाराला काका जिथे थांबले होते त्या कौलारू घरात भेटीसाठी आणलं. उन्हातनं बाहेरून आलेल्या देसाई साहेबांना प्रथम काही दिसेच ना. त्यांची थोडी उडालेली गडबड पाहून काका म्हणाले, कोण भगवान का? हा सरकारी अधिकारी असा गडबडून का गेला? काकांनी त्याच्या हाताला धरून जवळ बसवलं. त्याची चौकशी केली, हुद्दा कोणता हे विचारलं. सर्व माहिती घेऊन त्यांनी प्रश्न केला, भगवान पैसे किती खातोस? भगवान फक्त गालातल्या गालात हसला. ज्या लोकांनी भगवानराव देसाईंच्याकडून काकांच्या दबावाने आपली काही कामं करून घ्यायचं ठरवलं होतं त्यांना काकांनी नकळत सूचनाच दिली. काकांनी भगवानच्या हातात पेढा देऊन त्याला बजावलं, भगवान, या गावात तू नवा आहेस. या आजरा गावातील मोठे शेतकरी पैसे देऊन तुझ्याकडून काम करून घेतील, पण पैशाला हात लावू नकोस. कायद्याने होतील ती कामं कर, म्हणजे तू आणखी मोठा अधिकारी होशील. काकांनी भगवान देसाईला आशीर्वाद देऊन एका दगडात दोन पक्षी मारले होते आणि मोलाचा संदेशही त्याला दिला होता. उपदेशाविना संदेश. बाबा गजबर यांचा थोरला मुलगा शंकर एकोणीसशे त्रेचाळीस सालापासून कोल्हापुरात वेगळा राहत होता. बाबा काकांच्याकडे नेहमी जात असत, परंतु आपल्या या मुलासंबंधी ते जी व्यथा मनात ठेवून होते तिच्यासंबंधी कधी काकांच्या जवळ ते बोललेच नाहीत. एकदा अठ्ठावन्न एकोणसाठमध्ये काका कोल्हापूरला आलेले असताना बाबा त्यांच्या भेटीला नित्याप्रमाणे गेले. काकांनी त्यांना सांगितलं, उद्या तुझ्या मोठ्या मुलाला घेऊन ये. बाबांना मोठं नवल वाटलं. काकांचं अंतर्ज्ञान, त्यांची मनकवडी वृत्ती हे बघूनच त्यांचं अंतःकरण हेलावलं. घरी परतल्यावर बाबांनी चंद्रकांत मांढरे यांच्याकडून आपल्या मुलाला निरोप पाठवला, कारण मुलगा गावात राहूनही बाबांच्या साध्या चौकशीसाठी सुद्धा येत नसे. परंतु का कोणास ठाऊक, यावेळी तो आला आणि बाबांच्या बरोबर काकांच्याकडे दर्शनासाठीही गेला. अर्थात याचा बाबांना विशेष आनंद वाटला. काकांचं दर्शन घेतेवेळी त्यांनी बाबांच्या मुलाला म्हणजे शंकरला प्रश्न केला, तुम्ही ज्यांच्याबरोबर आलात ते तुमचे कोण आहेत? मुलाने माझे वडील बाबा म्हणून सांगितलं. नंतर बाबांच्याकडून वळून काका म्हणाले, तुम्ही ज्याला दर्शन घ्यायला लावलं तो कोण आहे? बाबा म्हणाले, माझा मोठा मुलगा शंकर.
काका पुन्हा मुलाला म्हणाले, बाबा म्हणतात हे खरं आहे का? आणि जर खरं असेल तर मी बाबांच्याकडे अनेक वार आलोय, देवांचं दर्शन घेतलंय, पण तुमचं नाही घडलं, तुम्ही कुठे असता? तेव्हा शंकरला त्यांना त्यांची सारी हकीकत सांगावी लागली. तिथून परतताना पिता पुत्र गजबर यांनी पुन्हा एकदा काकांचं दर्शन घेतलं. त्यावेळी काका चिरंजीव गजबरांना म्हणाले, बाबांना तुमच्यासह आणखी मानसपुत्रही आहेत, ते त्यांची काळजी घेतात, परंतु तुम्ही खरे पुत्र आहात, पुन्हा लवकर या. पुढे दहा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसाठला गजबर आपल्या पत्नीसह सोळा वर्षांनी बाबांच्याकडे पुन्हा राहायला आले. ही काकांचीच प्रेरणा असं बाबांना वाटल्यास त्यात नवल ते काय? आहेराचा अव्हेर. एकोणीसशे त्रेसष्ट साली बाबांच्या नातीचं म्हणजे मीनाचं लग्न ठरलं. निपाणीजवळील गोंदुकुप्पीची सोयरीक. स्थळ चांगलं मिळाल्याचा आनंद बाबांनी काकांच्याकडे बोलून दाखवला. निपाणी, संकेश्वर, शिपूर, गोंदुकुप्पी ही गावं म्हणजे काकांचाच प्रांत. तेव्हा बाबांनी नवीन सोयऱ्याचं नाव गणपतराव पाटील असं सांगताच काकांना त्यांची ओळख पटली. या स्थळाला पसंती देऊन काकांनी त्यांना आशीर्वाद दिला. बाबांच्याकडील त्यांच्या नातीचा लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा झाला. लोहिया, चंद्रकांत मांढरे, सूर्यकांत मांढरे, भोसले कुटुंबीय, भालजी पेंढारकर, लीलाबाई पेंढारकर अशा कितीतरी व्यक्ती या समारंभाला मोठ्या आत्मीयतेने सामील झाल्या होत्या. भेटीगाठीचा आनंद लुटत होत्या. बाबांचा मोठा मित्रपरिवार, पुत्रपरिवार, शिष्य परिवारही हजर होता. श्रीमंत Indumati Ranisaheb, M R Desai, doctor Bhadre, Lalasaheb Suryavanshi यांच्यासारखे अनेक थोर लोकही उपस्थित होते. आणि विशेष म्हणजे हा सोहळा सात नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी संपन्न झाला, तो हरिकाकांच्या साक्षीने. या लग्न समारंभाला बाबांनी अनेकांना आहेर केले. आपल्या मायेने जोडलेली माणसं आहेर देऊन सन्मानित केली. त्याप्रमाणे त्यांनी हरिकाका आणि काकू यांच्यापुढेही अत्यंत नम्र भावाने आहेराचं ताट आणून ठेवलं. काकांचं त्याच्याकडे लक्ष जातात ते एकदम क्रुद्ध झाले. त्यातील एकही वस्तू स्वीकारणार नाही असं बजावून सर्व लोकांपासून दूर जाऊन एका बाजूला ते उभे राहिले. ही गोष्ट सर्वांना कळली. बाबांना खूप वाईट वाटलं. आपण एवढ्या प्रेमाने दिलेला आहेर काकांनी का स्वीकारला नाही याची खंत सोबत घेऊन ते रागावून दूर गेलेल्या काकांच्या जवळ गेले. त्यांचे पाय धरून त्यांनी काकांच्याकडे क्षमेची याचना केली. काकांनी बाबांना छातीशी धरलं, जणू काही भरत भेटच ती.
पंडित जवाहरलाल नेहरूंची भेट. हरिकाकांच्या कृपा आशीर्वादाने बाबा गजबर यांच्या अनेक इच्छा पूर्ण झाल्या. तशी त्यांची आणखीन एक इच्छा होती. त्यांची आणि भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची गाठ पडावी. काकांच्या मानसपूजेत, प्रार्थनेत त्यांच्या तसं अनेक वार मनात येऊनही गेलं होतं, परंतु प्रत्यक्षात मात्र त्या दृष्टीने काहीच घडलं नव्हतं. पुढे तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकसष्ट रोजी मुंबई गव्हर्मेंट हाऊसवर सकाळी दहा वाजता बाबांची पंडित नेहरूंशी गाठ पडली. सोबत बाळ गजबर आणि नातू अशोक हेही होते. पंडितजींच्या सोबत सर्वांचे मिळून फोटोही घेतले गेले. बाबांची निष्ठा, कला आणि सात्विकता बघून पंडितजी खुश झाले आणि म्हणाले, आप तो संत चित्रकार है. बाबांना त्यातल्या संत या शब्दात मनोमन हरिकाकांचंच दर्शन घडलं. त्यांच्या कृपेनेच केवळ आपली इच्छा पूर्ण होण्याचं भाग्य लाभलं आहे हे त्यांनी जाणलं. काणे महाराज आणि हरिकाका भेट. एकोणीसशे सत्याहत्तर साली बाळ गजबर मुंबईला आले. त्यावेळची ही हकीकत आहे. महाराष्ट्र सरकारचे फिल्म ऑफिसर श्रीयुत कुमारसेन समर्थ यांचा चित्रपट तंत्राचा चांगला अभ्यास होता. तसंच साधू संतांच्या भेटीगाठीचा त्यांना छंद होता. त्यांच्याबरोबर गजबर काणे महाराजांच्या भेटीला गेले. त्यावेळी काणे महाराज त्यांना म्हणाले, तुम्ही बेळगावचे का? हरिकाकांना तुम्ही ओळखता का? ते शहापूरला केव्हा असतात? त्यांच्या भेटीचा योग अद्याप आलेला नाही आहे. घरी परतल्यावर गजबरांनी श्री काणे महाराजांच्या भेटीचा प्रसंग पत्रानेच हरिकाकांना कळवला. महाराजांनी काकांच्या भेटीची इच्छा सूचित केल्याचंही लिहिलं. सुमारे एक महिन्यानंतर हरिकाकांच्या भेटीचा योग आला. त्यावेळी काकांनी गजबरांना त्यांचं पत्र मिळाल्याचं सांगून आणखीनही एक पत्र कौलारू छपराच्या सांध्यात ठेवलेलं त्यांच्या हातात दिलं. ते काणे महाराजांचं होतं. पत्रासोबत त्यांचं चरित्र पाठवल्याचा उल्लेख होता. त्या अर्थी त्यांची आणि काकांची भेट झाली असावी असं गजबरांना वाटलं. हरिकाकांनी विन विनू अण्णांना बोलावून घेतलं आणि सांगितलं, बाळाला काणे महाराज मला कसे भेटले ते सांगा. त्यावर विनू अण्णा म्हणाले, काणे महाराज आपल्या अनेक भक्तांसह गाड्यांमधून आले. मिठाई, पेढ्यांनी भरलेली ताटं, वस्त्रांनी भरलेली ताटं, हार, तुरे, फुलं अशा थाटात आलेले काणे महाराज काकांना प्रथमच भेटत होते. यमकन मर्डीच्या लोकांना ही अपूर्व भेट बघण्याची संधी लाभली. काणे महाराज जेव्हा काकांच्या दर्शनासाठी खाली वाकले तेव्हा त्यांना रोखून काका म्हणाले, माझ्या चरणांचं दर्शन घेऊ नका, कारण मी आपल्यापेक्षा वयाने मोठा जरी असलो तरी दरिद्री आहे. माझ्यातलं दारिद्र्य जाणूनच तर आपण ही पेढ्यांची वस्त्रांची ताटं माझ्याकडे आणली आहेत. तुम्ही या वैभवाचा स्वीकार करू शकता, कारण आपण वैभवशाली नारायण आहात आणि मी दरिद्री नारायण आहे. त्यामुळे मी या वैभवाचा कसा स्वीकार करू? आणलेल्या भेटींचं काय करायचं हा प्रश्न काणे महाराजांना पडला. तसा तो त्यांच्या भक्तांनाही पडला. त्यांची अडचण काकांनी दूर केली. आणलेली मिठाई, वस्त्र तिथे असल्या असलेल्या सर्व भक्तांना वाटून टाकायला सांगून आणलेल्या पेढ्यातला एक पेढा आपल्या हातांनी काणे महाराजांच्या तोंडात घातला आणि आपणही खाल्ला. विनू अण्णा ही हकीकत सांगत असताना बाळगजबरांना काणे महाराजांनी सांगितलेल्या साधू संतांच्या लक्षणाची आठवण झाली. त्यांचं लक्ष काकांच्या पायाकडे गेलं, परंतु त्यावरचं चक्र शोधायला भान त्यांना न उरता त्या चरणांवर प्र मस्तक अंतःप्रेरणेनेच ठेवलं गेलं. त्या दर्शनाने काही वेगळंच असं समाधान त्यांना लाभलं. सावत्र आईची परीक्षा. एकदा एक बावीस वर्षांचा तरुण काकांच्याकडे आला. कळवळून सांगायला लागला की काका, कसंही करून मला माझ्या सावत्र आईच्या जाचातून सोडवा. तिच्या त्रासाने मला माझा जीव नकोसा झालाय अगदी. मला त्यातून मुक्त करा. काका त्याला म्हणाले, हे बघ, ज्यांच्यामुळे तुझी ही सावत्र आई घरी आली त्यांनाच जर आपण बाजूला केलं तर आपोआप प्रश्न सुटेल. युवक घाबरला. महाराज, मला माझे बाबा हवे आहेत, फक्त ही आई नको आहे, असं त्या युवकाचं बोलणं होतं न होतो तो त्याची सावत्र आई त्याला शोधत शोधत काकांच्याकडे आली. काकांनी एक युक्ती केली. त्या तरुणाच्या श्रीमुखात ठेवून दिली. त्याबरोबर त्याची सावत्र आई एकदम उसळली. ए बाबा, माझ्या पोराला कशापायी मारतो रे? साधू म्हणवतोस आणि राग करतोयस वय? हे शोभतं का रे तुला? आपल्या पोराच्या बकोटीला धरून ती म्हणाली, इथं मार खायला आलास वय? चल इथून. नुसत्या उन्हाळक्या करायला पाहिजेत, कामधंदा नको, फुक्कटचं गिळायला मात्र हवं. काकांनी त्या बाईंचा राग, त्याचं ओरडणं, मुलाला रागवणं सारं काही शांतपणे ऐकून घेतल्यावर त्या तरुणाला जवळ बोलावून घेतलं आणि सांगितलं, तुझ्या सावत्र आईची माया खरी की खोटी हे तुझ्या लक्षात आणून देण्यासाठी मी तुला मारलं, अन्य कोणताही हेतू नव्हता. आता तुला कळलं असेल ती तुझ्यावर का रागवते.
कळलं ना? स्वतः चुका करायच्या आणि दुसऱ्याला दोषी ठरवायचं हे काही बरं नाही आहे. हे देवाला कधीही मान्य नसतं. आई तुझ्या चांगल्यासाठीच सांगते, ते ऐक. कामधंदा कर, ऐकतं खाऊ नकोस. काम न करणाऱ्याला दुसऱ्यावर रागवण्याचा मुळीच अधिकार नसतो, हे ध्यानी ठेव. देवाचं नाव घेत सुखात राहा. काकांचा हा उपदेश त्या युवकाबरोबर अन्य भक्तांनाही सहजानसहजी लाभला. एका वेळी परीक्षा आणि निकाल देण्याची ही अजब किमयाच म्हणावी लागेल ना. ढोंगी बुवांना अद्दल. हरिकाकांचं लक्ष चौफेर असायचं. गावात कोणी भोंदू साधू आला, अंधश्रद्धाळू लोक त्याच्या पाठीमागे लागायचे. काहीतरी खोटं नाटं सांगत असे आणि ढोंगी बाबा त्या भावभोळ्या जनांना लोटतात. हे बघून काकांना अत्यंत चीड येत असे. ते लोकांना अशा ढोंगी बुवांपासून सावध राहण्याचा इशारा देत असत. परंतु तरीही भाबडे लोक कधीकधी अशा फसव्या बुवांच्या जाळ्यात सापडत असत. एकदा असाच एक बुवा गावात आला असताना त्यांनी बरंच काही सांगून सवरून आपलं बस्तान गावात चांगलंच बसवलं. लोकही त्याच्याकडे जाऊ येऊ लागले. त्यांच्यापैकी काही जण काकांच्याकडे येऊन त्या बुवांच्या संबंधी वार्ताही सांगत असत. त्या बुवांचं खोटेपण काकांच्या केव्हाच लक्षात आलं होतं. त्यांनी त्यांच्याकडे जाणाऱ्या काही लोकांना तसं सावधही केलं होतं. परंतु त्या बुवाच्या दंभाने, ढोंगाने लोकांच्या मनावर चांगलीच मोहिनी घातली होती. पण काका मात्र या बुवांबाबत अस्वस्थ होते. एक दिवस रात्री दोन वाजता काका अचानक उठले आणि त्या बुवांच्या घराकडे निघाले. तिथे पोचतात त्यांनी दार ठोठावलं. नाईलाजाने बुवांनी दार उघडलं. तो दारात काकांना पाहून त्याला मोठं नवल वाटलं. काकांनी त्याला दाराशीच विचारलं, तू आत्ता शेण खाल्लंस की नाही? दिवसभर दुसऱ्यांना सदाचाराचा उपदेश करायचा आणि स्वतः शेण खायचं? बुवा एकदम घाबरले. त्यांनी काकांच्याकडे स्वतःचा गुन्हा कबूल केला, कारण त्यांचं काही अनैतिक संबंध होते आणि काकांनी त्यांना अगदी अचूक पकडलं होतं. त्या बुवाने काकांच्याकडे नित्य जाणाऱ्या लोकांना त्यांच्याबद्दल खोटं नाटं सांगून त्यांचा बुद्धिभेद करण्याचा सतत प्रयत्न चालवला होता. स्वतःच्या पायाखाली काय जळतंय हे कुणालाही कळू न देता संतत्वाचा आव आणून गावकऱ्यांना लुटण्याचा सपाटा चालवला होता आणि त्यामुळेच काकांनी त्याला चांगलीच अद्दल घडवली. विशुद्ध भक्तीत कोणी ढोंग दंभाचार मिसळल्यास काकांना ते कसं बरं भावणार? नाही चित्त शुद्ध गती तेथे कैची भगवत भक्ती, हेच तर त्यांना अभिप्रेत होतं.
आजचं प्रकरण चौथं आपण इथे संपवणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.